अशी पिकलेली केळी उरली की त्या केळींचं काय करायचं हा प्रश्न पडतो, हो ना? तर आज या केळीपासून आपण wheat bananacake बनवणार आहोत. यामध्ये गव्हाचं पीठ आहे, त्यामुळे हा केक हेल्दी बनतो आणि चॉकलेट फ्लेवरमध्ये असल्यामुळे मुलांनाही खूप आवडतो. या केकची टेस्ट म्हणाल तर एकदम सुपर आहे आणि टेक्स्चर तुम्ही पाहू शकता एकदम मऊ आहे, त्यामुळे एकदा बनवला की परत बनवण्याची इच्छा होतेच. चला तर अगदी सोप्या पद्धतीने हा परफेक्ट chocolate bananacake कसा बनवायचा ते पाहू. या केकसाठी मी इथं तीन पिकलेली केळी घेतलेली आहेत. दोन मोठी केळी असतील तरीही चालतील, पण जेवढी केळ पिकलेलं असेल तेवढे केकची टेस्ट ही छान येते. पिकलेली केळी गोडही असतात, त्यामुळे साखरेचं प्रमाणही आपल्याला इथे कमी लागतं. आता बघा, ही तिन्ही केळी मी इथं सोलून घेतलेली आहेत आणि आता यांचे चाकूने स्लाइस करून घ्यायची आहेत इथं. आणि इथं इथं बघा, तिन्ही केळींचे मी असे छानसं स्लाइस करून घेतले. आता हे स्लाइस केलेली केळी आपण एका मिक्सरच्या भांड्यात घालून घेऊ. आता इथं तुम्ही स्मॅशरने सुद्धा स्मॅश करू शकता किंवा फोकने स्मॅश करू शकता. मी इथं मिक्सरच्या भांड्यात घालून फिरवून घेणार आहे. इथं साखर पण अर्धा कप घेतलेले आहे, वन फोर्थ कप तेल घेतलेलं आहे. आता बघा, मिक्सरला चांगलं फिरवून घेतलं. आता तुम्ही इथे पाहू शकताय बघा, आपलं ही चांगली बनानाची चांगली पेस्ट तयार झालेली आहे. आपण साईडला ठेवून देऊ. आता या केकसाठी आपल्याला ड्राय इंग्रेडियंट्स वेगळे करायचे आहेत. तर इथं मी एक कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि one fourth cup cocoa powder घेतलेले आहे. चॉकलेट फ्लेवर बनवत आहोत त्यामुळे. आता वन टीस्पून बेकिंग पावडर आणि हाफ टीस्पून बेकिंग सोडा इथं घेतलेला आहे. आपण सगळं हे व्यवस्थित चाळून घेऊया, कारण यामध्ये गुठळ्या असू शकतात आणि असं चाळल्याने आपला केक पण स्पॉन्जी व्हायला मदत होते. आता बघा, थोडंसं शेवटी काही कचरा राहिला तो काढून टाकायचा. ज्या भांड्यात केक बनवायचा आहे त्या भांड्याला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. तर इथं मी लोफ पॅनमध्ये हा केक बनवणार आहे. तर त्याला असं तेल लावून घेतलं ब्रशनी आणि त्याचमध्ये एक चमचा मैदा किंवा एक चमचा गव्हाचं पीठही तुम्ही घालू शकता. आणि असं थोडंसं स्प्रेड केलं की बघा, हा आपला टीनसुद्धा केक बनवण्यासाठी तयार होतो. आणि इथं तुम्ही तुमच्याकडे अवेलेबल जो असेल पातेलं किंवा ॲल्युमिनियमचं टीन तेही वापरू शकता. इथं बघा, आणि एक्सेस मैदा आहे किंवा एक्सेस गव्हाचं पीठ आहे ते आपण काढून टाकायचं आहे. आणि इथं बटर पेपरची आपल्याला गरज नाही. हा केक मी ओ टी जीमध्ये बनवत आहे, त्यामुळे ओ टी जी सुरुवातीला प्रीहीट करायला ठेवूया. तर मी इथं बारा मिनिटासाठी प्रीहीटचा टाईम दिलेला आहे आणि हा बेकवर आहे. एक बेकचा आहे, एक कन्व्हेक्शनचं बटन आहे, एक टायमर आहे. वन सेवन्टी डिग्रीवर आपण हा केक बेक करणार आहोत. आता एका दुसऱ्या बाउलमध्ये जी बनानाची पेस्ट आपण मिक्सरच्या भांड्यात करून ठेवली होती ती आता ओतून घेऊया. सगळं चमच्याने काढून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये आपल्याला आपला ड्राय इंग्रेडियंट्स मिक्स करायचे आहेत. तर थोडंसं ड्राय इंग्रेडियंट्स मी घातले आणि थोडंसं विस्करने मिक्स करूया. आता सो सुरुवातीला आपल्याला थोडं थोडंच हे मिक्स करायचं आहे आणि दूध पण इथं अर्धा कप घेतलेला आहे. अजून दूध आपल्याला लागणार आहे, पण सुरुवातीला थोडं थोडं दूध आपल्याला वापरायचं आहे.
आणि ड्राय इन्ग्रेडियंट्ससुद्धा थोडे थोडे मिक्स करायचं आहे. असं करत आपल्याला एक चांगलं स्मूथ बॅटर हे बनवायचं आहे. जसं बॅटर घट्ट होईल तसं आपल्याला दूध त्याच्यामध्ये मिक्स करायचं आहे. आता इथे आपण अर्धा कप दूध वापरलेलं आहे आणि जे ड्राय इन्ग्रेडियंट्स थोडंसं राहिलं आहे ते सुद्धा आता घालून घेतलं. विस्करने मिक्स करूया. एकाच डिरेक्शनने आपल्याला सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता इथे बघा दूध मी अजून घेतलेलं आहे अर्धा कप आणि आपल्याला चांगलं असं फ्लोईंग बॅटर हे बनवायचं आहे आणि सगळं साहित्य आपल्याला रूम टेम्परेचरच घ्यायचं आहे. बघा आता एवढं शिल्लक राहिलेलं आहे दूध. आता इथं वन टीस्पून आपण विनेगर घालून घेऊ आणि वन टेबलस्पून आपल्याला चोको चिप्स सुद्धा घालून घ्यायचे आहेत, त्यामुळे या केकला छान टेस्ट मिळते. आता इथे तुम्ही ड्रायफ्रूट सुद्धा घालू शकता, अक्रोड, काजू, बदाम तुकडे करूनही वापरू शकता, त्यामुळे केक छान लागतो. इथं बघा हे बॅटर आपलं एक चांगलं फ्लोईंग कन्सिस्टन्सीचं झालेलं आहे आणि बघा एकदम परफेक्ट बॅटर इथं तयार झालेलं आहे, तुम्ही पाहू शकताय बघा. आणि आता हे तयार टीनमध्ये आपण ओतून घेऊया. अशा ज्या लेयर्स येत आहेत ना, अशा लेयर्स आल्या की आपलं बॅटर हे एकदम परफेक्ट झाले आहे असं समजायचं. आता सगळं हे बॅटर घालून घेऊ आणि हे बॅटर या टीनमध्ये ओतल्यानंतर त्याची लेवल करून घ्यायची आणि या हे भांड्यात आपल्याला पाच ते सहा वेळा टॅप टॅप करायचं आहे, कारण यातले एअर बबल्स निघून जातात त्यामुळे आणि आपला केक इव्हनली बेक होतो. केक चांगला स्पॉन्जी होण्यासाठी किंवा चांगला बेक होण्यासाठी या छोट्या छोट्या गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत. आता इथे मी काजू, बदाम आणि अक्रोडचे चांगले तुकडे करून घेतलेले आहेत, त्याच्यामध्ये थोडंसं गव्हाचं पीठ घातलं कारण हे तुकडे खाली जाऊ नयेत म्हणून. केकच्या वरती असं सगळीकडे पसरून घेऊया. आता बघा हे किती छान दिसत आहे आपला केक. असा प्रेझेंट केक केला की सर्वांनाच केक फार आवडतो. तर आता बघा परत थोडंसं हलकंसं टॅप टॅप करून घेऊया. आता इथं टीनमध्ये आपला केक बॅटर पण तयार आहे आणि आपला ओ टी जी सुद्धा प्रीहीट झालेला आहे चांगला. आता ते केकचं टीन मी ओ टी जीमध्ये ठेवून दिलं आणि आता टाईम सेट करायचा आहे. इथं मी फोर्टी फाय मिनिटचा टाईम देत आहे. आपला हा bananacake होण्यासाठी चाळीस ते पंचेचाळीस मिनिट लागतातच. केकचा टाईम होईपर्यंत अजिबात या ओ टी जीचं झाकण उघडायचं नाही. आता इथं बघा फोर्टी फाय मिनिट झालेत. आता मी केक बाहेर काढत आहे आणि बघा आपला chocolate bananacake हा तयार आहे. एकदम छान दिसतो आहे ना, बघता क्षणी खावासं वाटेल असा. आता एक वुडन स्टिक आहे ती इन्सर्ट करून घ्यायची, म्हणजे आपला केक बेक झाला आहे की नाही समजतं. ती स्टिक क्लीन आली की आपला केक चांगला बेक झाला आहे असं समजायचं. आणि आता केक चांगला थंड करून घ्यायचा आहे. थंड झालेला आहे केक आणि आता डिमोल्ड करून घ्यायचा. मी चाकूने असं त्याच्या कडा ज्या आहेत त्या मोकळ्या करून घेते आहे. कधीही केक टीनमधून बाहेर काढताना त्याच्या कडाई अशा मोकळ्या करून घ्यायच्या, म्हणजे केक तुटला जात नाही. आता बघा आता थोडंसं पालथा गेला, थोडंसं टॅप हलकंसं केलं की लगेचच आपलं टीन निघून आलं. आणि आता हा केक तुम्ही पाहू शकताय बघा किती स्पॉन्जी झाला आहे, किती हलका झाला आहे आणि किती फ्लफी पण झालेला आहे, एकदम मॉइस्ट झालेला आहे.
तुम्ही इथे पाहू शकताय बघा, आणि सगळ्या बाजूने एकदम एकदम एकसारखा बेक झालेला आहे. तर इथे आपला wheat bananacake तयार आहे आणि तोही चॉकलेट फ्लेवरमध्ये. बघा किती यम्मी दिसत आहे. आता आपण केकचं स्लाइस करून घेऊ. आता बघा इथे तुम्ही बघू शकताय बघा किती इझिली आपण केक कट होत आहे, म्हणजे इतका स्पॉन्जी आणि मॉइस्ट झालेला आहे. तर केकचं टेक्स्चर तुम्ही बघू शकताय आणि एकदम सॉफ्ट कापसासारखं झालेला आहे. तर बघता क्षणी तोंडाला पाणी सुटतंय ना. तर बघा इथे मी सगळा केक असा कट करून घेतला. आता एक पीस तुम्हाला उचलून दाखवते. या केकला जाळी बघा किती एकदम परफेक्ट आलेली आहे आणि एकदम मॉइस्ट झालेला आहे की म्हणजे तोंडात विरघळेल असा. हा केक रूम टेम्परेचरवरच तुम्ही एअरटाईट कंटेनरमध्ये ठेवू शकता. हा मुलांना टिफिनलाही देऊ शकता, प्रवासात बरोबर जाताना नेऊ शकता किंवा चहाबरोबरही हा केक खूप छान लागतो. त्यामुळे एकदा नक्की ट्राय करा. आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करून सांगा आणि हो तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअरसुद्धा करा आणि आपल्या varshascakesandartsy या चॅनेलला सबस्क्राईब पण नक्की करा. धन्यवाद.